नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला मी पाच वेगवेगळ्या प्रकारचे गोल गळ्याचे मी कटिंग करून सांगणार आहे, दाखवणार आहे, सविस्तरपणे सांगणार आहे. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे मी पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड आहे, 5 2 5 5 मी एकत्रच कट करणार आहे. तर इथे उंची घेतलेली आहे 14 इंच आणि छाती आहे 36 इंचाचा, तर 36चा चौथा भाग 9 इंच घेतलेली आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे शिलाईसाठी. आणि कमर पण तेच सेम 9 आणि 1.5 इंच एक्स्ट्रा. आणि ते गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि शोल्डर घेतलेला आहे 3 इंच. तर अशा पद्धतीने मी आता मार्किंग करून घेत आहे. आणि पाठीमागील मुंड्याचा आकार दिलेला आहे 1.5 इंचावरती, गोलाकार अशा पद्धतीने देऊन घेतलेला आहे. तर आता कटिंग करून घेत आहे. ह्या खुली साईडकडून मी अशा पद्धतीने मार्किंग करून आता कट करत आहे. तर अशा पद्धतीने कटिंग करून झालेले आहे. तर आता मी 4 पेपर बाजूला ठेवून घेत आहे, त्यातला एक घेतलेला आहे. इथे गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि गळा उंची घेतलेली आहे 9.5 प्लस अर्धा इंच मार्जिनसाठी, तर इथे 10 इंच घेतलेले आहे. आणि खालच्या साईडला 2.5 इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी चौकोन बॉक्स बनवून घेत आहे. आणि इथे मी 1.5 इंचावरती टीक करून घेतलेली आहे गोल गळाचा शेप देण्यासाठी. तर अशा पद्धतीने जिथे टीक केलेलं आहे तिथूनच आपल्याला असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे हा गळा जास्त डीप होणार नाही. जे वयस्कर बाया घालतात ना, त्या अशा पद्धतीनेच ब्लाऊज गळे घालतात. तर आता मी कटिंग करून घेतलेला आहे. तर खूप गोल येईल आणि खूप व्यवस्थित पण येईल गळा, बघू शकता. तर इथे पहिला गळा झालेला आहे. तर आता मी दुसरा घेतलेला आहे. तर इथे गळा उंची घेतलेली आहे सेम 9.5 प्लस अर्धा इंच मार्जिन, तर इथे 10 आणि हा पण खालच्या साईडने 2.5 इंच आणि गळा रुंदी 2.5 इंच घेतलेला आहे. आणि आता चौकोन बॉक्स बनवून घेत आहे. अशा पद्धतीने. तर ह्या गळ्याला मी पाव इंचावरती अशा पद्धतीने टीक करून घेतलेला आहे आणि जिथे टीक करून घेतलेला आहे तिथूनच अशा पद्धतीने गोल गळ्याचा आकार देत आहे. तर हा त्याच्यापेक्षा थोडासा डीप गळा येईल, जास्त पण नाही, फक्त थोडासा डीप येईल. तर कटिंग करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आलेला आहे, म्हणजे यू आकारामध्ये आलेला आहे.
व्ही आकारामध्ये. हा आहे आता तिसरा पेपर. तर इथे गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि उंची घेतलेली आहे 9.5 प्लस अर्धा इंच मार्जिन आणि ह्याला 3 इंचावरती मार्किंग केलेली आहे मी. तर हा आहे डीप गळा. तर आता मी तिरकसमध्ये अशा पद्धतीने चौकोन बॉक्स बनवून घेतलेला आहे. वरच्या साईडने 2.5 इंच आणि खालच्या साईडने 3 इंच. तर इथे मी 1.5 इंचावरती मार्किंग केलेली आहे. तर जिथे मार्किंग केलेली आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने गोल गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचा गळा येईल. तर आता चौथ्या गळ्याची मी मार्किंग करून दाखवणार आहे. तर गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच, उंची घेतलेली आहे 9.5 प्लस अर्धा इंच मार्जिन आणि खालच्या साईडने 3 इंच. तर आता तिरकस बॉक्स बनवून घेत आहे मी. आणि आता पाव इंचावरती मी टिक करून घेतलेली आहे, त्याच्यापेक्षा हा डीप गळा येईल. अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता कटिंग करत आहे, बघू शकता अशा पद्धतीचा गळा येईल, खालच्या साईडने जास्त डीप येईल. तर आता मी पाचव्या गळ्याची मार्किंग करून दाखवणार आहे. तर इथे उंची घेतलेली आहे 9.5 प्लस अर्धा इंच मार्जिन आणि 3 इंचावरती मार्किंग केलेली आहे आणि वरच्या साईडला अर्धा गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच. तर असा तिरकस बॉक्स बनवून घेतलेला आहे मी आणि इथे मी 1 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे. जास्त डीप जर गळा पाहिजे असेल तर अशा पद्धतीने बाहेरच्या साईडने अशा प्रकारे पाव इंचचा शेप देऊन घेतलेला आहे गोल गळ्याला, बघू शकता पाव इंचच. तर हा जास्त डीप गळा येईल. तर बघू शकता अशा पद्धतीने 5 प्रकारचे गळे तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.